नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Anil Shinde all in one या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये आपण गुरुत्वाकर्षण या पाठातील केपलरचे नियम पाहिले, तर आज आपण न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत हा भाग पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने हा भाग अतिशय महत्त्वाचा असून यावर याआधी प्रश्न आलेले आहेत आणि यावर्षी सुद्धा येणे जास्त शक्यता आहे यावर प्रश्न विचारण्याची. तर यावर प्रश्न येतात तीन मार्कासाठी, एका मार्कासाठी रिकामी जागा किंवा एका वाक्यात उत्तर द्या, यामध्ये तुम्हाला न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत सांगा म्हणून असा एक प्रश्न येऊ शकतो. तर हा न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडताना न्यूटननं केपलरच्या नियमांचा सुद्धा वापर केलेला आहे. तर केपलरचे नियम आपण मागील व्हिडिओत पाहिले, ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी नक्की मागचा आपला व्हिडिओ पहा. तर आज आपण पाहणार आहोत न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. तर त्यांनी काय सांगितलंय, विश्वातील प्रत्येक वस्तू इतर वस्तूला काहीतरी ठराविक बलाने काय करत असते, आकर्षित करत असते. मग हे आकर्षित करणारं बल त्या दोन वस्तूंच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती व त्या दोन वस्तूंमधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते. हा असा साधा सरळ नियम आहे. आपल्याला जर हा नियम आला तर आपण काय लिहिणार की विश्वातील प्रत्येक वस्तू इतर वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करत असते. हे बल आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानांच्या गुणाकाराशी समानुपाती व त्यांच्या अंतराती अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते. हा नियम आहे. आता आपण जर आकृतीत दर्शवण्याचा प्रयत्न केला तर आपल्या पुस्तकात सुद्धा ही आकृती दाखवलेली आहे. काय सांगते ही आकृती, ह्या दोन वस्तू दाखवल्यात आपल्याला, त्यात एका वस्तूचं वस्तुमान आहे एम वन, दुसऱ्या वस्तूचं वस्तुमान आहे एम टू. मग काय सांगितलं, नियम काय सांगतो आपण, नियम दोन भागात पाहू. सुरुवातीला सांगितलेले समानुपाती, कोणाशी समानुपाती आहे, तर हे जे आकर्षित करणारं बल आहे, इथं दाखवलं एफ न, एफ म्हणजे काय, आकर्षित करणारं बल, एम वन म्हणजे काय, पहिल्या वस्तूचं वस्तुमान, एम टू म्हणजे काय, दुसऱ्या वस्तूचं वस्तुमान, आणि त्या दोघांमधील अंतर हे डी न दर्शवलेलं आहे. मग नियम काय सांगतो आपल्याला, हे आकर्षित करणारं बल, या दोन वस्तूंना आकर्षित करणारं बल हे समानुपाती आहे कोणाशी, या दोन वस्तूंच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी. म्हणजे एक एम वन एक वस्तुमान झालं, एम टू हे दुसऱ्या वस्तूचं वस्तुमान झालं. म्हणजेच काय, हे बल ह्या दोन वस्तुमान वस्तूंच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी कसं आहे, समानुपाती आहे. समानुपाती व्यस्तानुपाती याबद्दल आपण मागील व्हिडिओत एक माहिती पाहिली होती. समानुपाती म्हणजे काय, जर आपण हे वस्तुमान वाढवलं असता बल सुद्धा काय होईल, वाढेल, बरोबर. आता व्यस्तानुपाती काय सांगितलंय, पुढील भाग काय सांगितलंय, हे जे बल आहे, आकर्षित करणारं बल आहे, ह्या दोन वस्तूंमधील जे काही अंतर असेल त्या अंतराच्या वर्गाशी काय व्यस्तानुपाती आहे. म्हणजेच काय, आपण जर दोन नियम जर दोन भागात पाहायचा प्रयत्न केला तर काय होईल, एफ हे व्यस्तानुपाती आहे कोणाशी, या दोन्ही वस्तूंमधील अंतराच्या वर्गाशी. अंतर काय आपल्याकडे डी आहे, म्हणजेच काय डी च्या वर्गाशी व्यस्तानुपाती आहे. समानुपाती मांडताना आपण असं मांडतो, व्यस्तानुपाती सांगताना मांडताना आपण असं मांडतो. याचा अर्थ काय की जेव्हा अंतर वाढलं दोन वस्तूमधलं तेव्हा हे बल काय होईल, कमी होईल. जेव्हा अंतर कमी झालं तेव्हा हे बल काय झालेलं असेल, वाढलेलं असेल. जर आपण आपल्या दैनंदिन जीवनात जर याचा विचार करण्या विचार केला तर आपण चुंबकाचं उदाहरण घेऊ शकतो. चुंबक आपण पाहिलेले, चुंबक आपण जर एकमेकाच्या जवळ घेतलं किंवा चुंबकाला चुंबक ज्या गोष्टींना आकर्षित करतं, लोखंड जर आपण चुंबकाच्या जेवढ्या जवळ नेऊ म्हणजेच काय करू, अंतर कमी करू, तेवढं चुंबक काय करेल, त्या वस्तूला आकर्षित जास्त करेल. म्हणजे आकर्षित करणारं बल कसं असेल, जास्त असेल. त्याचबरोबर चुंबकाचा जर वस्तुमान आपण जर वाढवलं, छोटं चुंबक असेल तर कमी आकर्षित करेल वस्तूला, पण तेच जर आपण चुंबकाचं वस्तुमान जर वाढवलं तर आकर्षित करण्याची क्षमता सुद्धा काय असेल, वाढलेली असेल. म्हणजेच काय, जे बल आहे आकर्षित करणार ते बल त्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती व त्यांच्या दोघांमधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती आहे. हा नियम आहे. आता या नियमामध्ये आपण आपण हे दोन्ही एकत्र करून लिहू. आपल्याला पुस्तकात दिलेलं आहे, काय सांगितले, या दोन वस्तू आहेत, त्या एकाचं वस्तूचं वस्तुमान एम वन, दुसऱ्याचं एम टू, त्याच्या दोघांमधील आकर्षित करणारं बल म्हणजे एफ आणि त्या दोघांमधील अंतर म्हणजे डी. हे आपण पाहिलं. आता आपण हे दोन नियम एकत्र लिहू. म्हणजे आपण नियम काय सांगू मग, एफ हे काय, त्या दोन वस्तूंना आकर्षित करणारं बल हे त्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी म्हणजेच काय एम वन एम टू यांच्याशी कसं आहे समानुपाती व त्यांच्यामधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती आहे. हा झाला गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. आता यामध्ये जसं आपण केपलरच्या नियमामध्ये व्यस्तानुपाती समानुपाती जे आपण हे प्रोपोर्शनॅलिटी सिम्बॉल किंवा चिन्ह हे जे आहे समानुपाती व्यस्तानुपाती हे संबंध दर्शवणार, हे चिन्ह काढून टाकण्यासाठी आपण एक के स्थिरांक असा घेतला होता. तर आपल्याला गुरुत्वाकर्षणाच्या बाबतीत विचार करायचं झालं तर आपल्याला त्यांनी जी हे स्थिरांक याला गुरुत्वाकर गुरुत्वाकर्षणाचा वैश्विक स्थिरांक असं आपल्याला दिलेलं आहे आणि त्याची किंमत दिलेली आहे. तर आपण कसं लिहिणार त्याला मग एफ ह्या चिन्हाच्या ऐवजी काय लिहिणार आपण, बरोबर आणि जी हे लिहिणार, म्हणजेच काय बरोबर आणि जी हे आलं या चिन्हाच्या जागी आणि बाकीचं जशाला तसं एम वन गुणिले एम टू छेद डी चा वर्ग, म्हणजेच काय आपला गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत काय झाला, एफ बरोबर capital G into M one M two upon D square, म्हणजेच काय एफ बरोबर जी गुणिले एम वन एम टू छेद डी चा वर्ग. हे तर आपण पाहिलेले आहे. एफ हे समानुपाती आहे दोघांच्या गुणाकाराशी, एफ हे व्यस्तानुपाती आहे दोघांमधील अंतराच्या वर्गाशी, आणि जी म्हणजे काय हा वैश्विक स्थिरांक आहे जो की गुरुत्वाकर्षणासाठी वापरलेला आहे. याची किंमत सुद्धा आपल्याला पुस्तकात दिली आहे, रिकाम्या जागेत नेहमी विचारतात. याची किंमत काय सांगितलेली आहे, सहा दशांश सहा सात गुणिले दहाचा घातांक वजा अकरा न्यूटन मीटरचा वर्ग के जीचा वर्ग या जीची किंमत आहे. आणि हा झाला आपला गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. आपण पुन्हा एकदा पाहू आपण आता काय काय पाहिलं. नियम काय सांगितलाय, विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करत असते. हे बल एफ न दाखवले, ठराविक बलाने आकर्षित करत असते. हे आकर्षित करणारं बल त्या दोन वस्तूंच्या वस्तुमानांच्या गुणाकाराशी समानुपाती व त्या दोन वस्तूंच्या अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते. हे पाहिले. मग आपण सूत्रामध्ये कसं मांडलं त्याला, एफ हे समानुपाती आहे एम वन आणि एम टू यांच्या गुणाकाराशी आणि एफ हे व्यस्तानुपाती आहे डी च्या वर्गाशी. म्हणजे इथं एम वन एम टू काय, एम वन एका वस्तूचं वस्तुमान, एम टू दुसऱ्या वस्तूचं वस्तुमान आणि एफ हे त्या दोन वस्तूंना आकर्षित करणारं बल आणि ह्या एम वन एम टू वस्तुमान असलेल्या वस्तूंमधील अंतर हे डी न दाखवले आणि डी चा वर्ग हे व्यस्तानुपाती आहे त्या आकर्षित करणाऱ्या बलाशी. साधा सोपा नियम आहे, परीक्षेत सुद्धा विचारतात. आणि नेहमी जी बद्दल जी आपल्याला जे व्हॅल्यू आपण वापरले, स्थिरांक वापरलाय, याची किंमत नेहमी परीक्षेत रिकाम्या जागेत विचारतात. यासाठी हे लक्षपूर्वक पहा, वाचून घ्या आणि समजून घ्या. ठीक आहे, तर आज आपण थांबू. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण मुक्त पतन आणि मुक्तिवेग हे दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपली गती नक्कीच हळू असेल, पण आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना अगदी बेसिक पासून समजावे या विचारानं आपण शिकवत आहोत. अ, काल एक गॅप पडला आपल्या एका दिवसाचा, पण इथून पुढे नक्कीच आपला व्हिडिओ रोजच्या रोज अपलोड होत जाईल. परीक्षेच्या दृष्टीनं आपला अठ्ठावीस तारखेला पेपर आहे, तर त्या दृष्टीनं आपण सर्व व्हिडिओ आपण तयार करून ठेवू, जे-, जेणेकरून विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीनं मदत होईल. तर हा झाला गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आणि हा आपण अगदी बेसिक पासून पाहिला. यामध्ये काही अडचण असेल, काही चुका असतील आणि काही सूचना असतील तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा.